ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
40 वर्ष ज्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्यांना एकदा सवाल तर विचारा. हे सगळे जे मोठे मोठे नेते आहेत, मोठे आहेत, त्यांना माझा प्रणाम आहे, पण हे मोठे मोठे नेते जे एकत्रित येतात यांना विचारा ना, 40 वर्ष या दुष्काळी भागात पाणी का पोचू शकलं नाही? दुष्काळी भागात पाणी पोचण्याकरता मोदीजी आणि महायुती का यावी लागली? हा प्रश्न या ठिकाणी एकदा विचारा.
मामू हँग झाले काय तो.
बंधू भगिनींनो, हे जे आमदार या ठिकाणी तुम्हाला दिसतायत, या आमदारांनी मेहनत करून हे पाणी या ठिकाणी पोचवलं.
मामू कॅच नाही ओपन हो रहा.
आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी होतोय, पाणी पोचलं. आणि रणजित दादा काळजी करू नका, स्वप्न दाखवली असतील त्यांनी, स्वप्न पूर्ण करतो आम्ही. मला या गोष्टीचा आनंद आहे, आमचे गणपतराव देशमुखांसारखे ज्येष्ठ नेते ज्यांचा मी सर्वाधिक आदर करतो, आमच्या गणपतरावांनी वर्षानुवर्ष संघर्ष केला पाण्याकरता, पण तो संघर्ष काँग्रेसच्या काळात पूर्ण होऊ शकला नाही. शहाजी बापू, आपल्या लक्षात असेल, या ठिकाणी हा संघर्ष महायुतीचं सरकार आल्यानंतर पूर्ण झाला आणि गणपतराव सारखा मोठा माणूस, त्यांनी देखील भाषणामध्ये म्हटलं, इतक्या वर्षाचा माझा संघर्ष हा फडणवीसांच्या नेतृत्वात महायुतीच्या सरकारनं पूर्ण केला. त्यामुळे बंधू भगिनींनो, आम्ही भाषणांवर पोट भरणारे लोक नाही आहोत, सर्वसामान्यांचं काम करून या ठिकाणी त्यांची मन जिंकणारे लोक आहोत. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, हे जे दोन नेते आपल्या समोर आहेत, दोन उमेदवार आपल्या समोर आहेत, आमच्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी सातत्याने कामांचा पाठपुरावा केला. पाणी असेल, रेल्वे असेल, रस्ते असतील, मोठ्या प्रमाणात जी कामं कुठे अडली होती मी सांगणार नाही, तुम्हाला माहिती आहे. कुठे अडली होती तुम्हाला माहिती आहे, बाजूला कुठे अडली होती, पण त्यांच्या तावडीतनं ती सगळी कामं सोडवली आणि तुमच्यापर्यंत पोहोचवली. आणि आता या ठिकाणी आमचे रामभाऊ सातपुते, रामभाऊ हा लढणारा आहे, रडणारा नाही आहे, हा लढणारा आहे. आणि रामभाऊचं नेतृत्व हे गरिबीतनं तयार झालंय, हे नेतृत्व संघर्षातनं तयार झालंय. सोन्याचा चमचा घेऊन पैदा झालेला राम सातपुते नाही, गरीबाच्या घरी पैदा होऊन जनसामान्यांची सेवा करण्याकरता रामभाऊ मैदानात उतरलाय. आज काही लोक त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना मी सांगू इच्छितो, अरे तुमच्याकडे पैसा असेल, सत्ता असेल, अमाप संपत्ती तुमच्याकडे असेल, रामभाऊनी पैसा नाही कमवला, पण रामभाऊनी लोकांचं प्रेम कमवलंय, प्रेम.
आणि निवडणुकीत पैसा नाही, जनतेचं प्रेम या ठिकाणी कामी येतं. आणि म्हणून मला विश्वास आहे, आज जे नेते सगळे या मंचावर आहे, या नेत्यांनी पूर्ण ताकद लावली तर या दोन्ही जागा प्रचंड मताने निवडून येणार आहेत. पण खऱ्या अर्थानं तुमचा आशीर्वाद हवा आहे, तुमचा आशीर्वाद हवा आहे. मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो, तुम्हाला देशाचा प्रधानमंत्री कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? मग तुम्ही मतदानाला जेव्हा जाल, कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की वोट मोदीजींना आणि शॉक तिकडे लागणार आहे. त्यामुळे मोदीजींना मत देण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी सज्ज व्हावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.